नमस्कार, मी स्वप्नील गरड. महाराष्ट्र माझामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शको, आज सोमवार एकोणीस ऑगस्ट सकाळच्या सव्वा सहा वाजलेले आहेत. आत्ताच हाती आलेल्या उजनी धरणाच्या अपडेटनुसार आपण उजनी धरणाच्या पाण्याच्या पातळीविषयी थोडीशी माहिती घेऊया. दर्शको, आपल्याला माहितीच आहे, दौंड येथून येणारा पाण्याचा विसर्ग कमी झाला असला तरीही कालपासून सोलापूर जिल्हा व आसपासच्या परिसरात तसेच उजनी धरण व आसपासच्या परिसरात पावसाचं पुनरागमन झालेलं आहे. असं असलं तरीही काल दिवसभर उजनी धरण व परिसरात पावसाचं अत्यल्प प्रमाण असून सोलापूर जिल्हा व आसपासच्या परिसरात मात्र काल दिवसभरात पाच पॉईंट पाच मिलीमीटर एवढा पाऊस झालेला असून आज तागायत तीनशे छत्तीस पॉईंट तीन मिलीमीटर एवढा पाऊस सोलापूर जिल्हा व आसपासच्या परिसरात झालेला आहे. तसेच हाती आलेल्या माहितीनुसार पुणे जिल्हा व आसपासच्या परिसरात काल संध्याकाळपासून अतिशय जोरदार पाऊस झालेला असून लवकरच दौंड येथून उजनी धरणामध्ये येणाऱ्या पाण्याच्या विसर्गामध्ये वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. आज सकाळी सहा वाजता उजनी धरणामध्ये एकूण एकशे अठरा पॉईंट बेचाळीस टी एम सी एवढा पाणीसाठा झालेला आहे. त्यामधील चोपन्न पॉईंट सत्याहत्तर टी एम सी पाणी हे उपयुक्त पाणीसाठा म्हणून ओळखलं जाते. उजनी धरणातील पाण्याची टक्केवारी ही एकशे दोन पॉईंट तेवीस टक्के एवढी झालेली असून लवकरच या टक्केवारीमध्ये थोडीशी सुधारणा व्हायची शक्यताही वर्तवण्यात येत आहे. आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार दौंड येथून उजनी धरणामध्ये पाच हजार सातशे अठ्ठ्याऐंशी क्युसेक एवढ्या पाण्याचा विसर्ग होत आहे. त्याचबरोबर उजनी धरणामधून सीनामाडा डाव्या कालव्यामधील पाण्याचा विसर्ग थोडासा वाढलेला असून आज सकाळी सहा वाजता तीनशे पन्नास क्युसेक एवढं पाणी हे या सीनामाडा डाव्या कालव्यामधून सोडण्यात येत आहे. त्याचबरोबर दहिगाव उपसा सिंचन योजनेमध्येही ऐंशी क्युसेक एवढा पाण्याचा विसर्ग होतोय. उजनी धरणामधून बोगद्यामध्ये नऊशे क्युसेक्स एवढा पाण्याचा विसर्ग होत असून मुख्य कॅनलमध्येही बावीसशे क्युसेक्स एवढं पाणी सोडलं जाते. त्याचबरोबर उजनी धरणातील सोळाशे क्युसेक्स पाण्याचा वापर हा ऊर्जा निर्मितीसाठीही केला जातोय. पाठीमागील आठवड्यात दिलेल्या विश्रांतीनंतर उजनी धरण व परिसरात तसेच सोलापूर जिल्ह्याच्या आसपासच्या परिसरातही पावसाचं पुनरागमन झालेलं आहे. त्यामुळे शेतकरी वर्गात थोडंसं आनंदाचं वातावरण आहे. दर्शको, आपण या उजनी धरणाचे अपडेट वेळच्या वेळी घेऊन येतच असतो. या अशाच अचूक, विश्वसनीय व वेळच्या वेळी उजनी धरणाचे अपडेट मिळवण्यासाठी तुम्ही पाहत राहा Maharashtra Maza News.